नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. ड्रीम लंच होम या ठिकाणी आपण आहोत. आत्ता नुकताच या ठिकाणी पुरस्कार सोहळा होणार आहे. नक्की कोणता पुरस्कार सोहळा आहे आणि नक्की कोण मान्यवर आहे याबाबत लवकरच आपण व्हिडिओ आणि जे काही सत्कार झालेले त्याचे व्हिडिओ आपण पाहणार आहोत.
परिचय थोडक्यात मी वाचतोय. सामाजिक कार्य सुरू असतानाच अपंग विवाहावर लक्ष केंद्रित केलं. सन दोन हजार पंधरामध्ये विवाह अक्षम करण्यासाठी पहिलं शिबिर घेतलं, कारण विवाहाबद्दल अज्ञान नसल्याने अपंग लोकांचे समाज अपंग वधू किंवा वर स्वीकारत नाहीयेत ही जागरूकता खरं तर प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी निर्माण केली. महाराष्ट्र राज्य पालकांसाठी ऑनलाईन झूम प्रोग्राम, त्यात दोन हजार अधिकहून लोक उपस्थित होते. विवाह अक्षम करण्याबाबत सर्व प्रश्न त्या मीटिंगमध्ये सोडवण्यात आलेले आहेत. आता दरवर्षी असेच काम करून विवाहित पंचेचाळीस पेक्षा जास्त जोडप्यांपर्यंत हे काम पोहोचलेलं आहे. सन दोन हजार वीस मध्ये अपंगत्वाच्या प्रकाराबद्दल आणि त्यांच्या बाजूबद्दल एक ऑनलाईन जागरूकता असा एक विशेष कार्यक्रम त्यांच्यामार्फत घेण्यात आला होता. जन्मपूर्वी आणि जन्मानंतर अपंगत्व नसल्याने लक्ष कसे द्यावे यासाठी दोनशेहून अधिक लोकांना जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आले. दरवर्षी अंध आणि शारीरिकदृष्ट्या अपंग लोकांसाठी दिवाळी किट वाटप करून चारशे पन्नास पेक्षा जास्त लोकांनी आतापर्यंत त्याचा फायदा घेतलेला आहे. Wheelchair, electric wheelchair, walker, wheel machine इत्यादी उपकरणं तयार केली आहेत. अपंग लोकांच्या आवश्यकतेनुसार दीड हजारहून अधिक लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून सशक्तीकरणाचा हा प्रवास सुरू ठेवण्यासाठी अंतिम फेरीबद्दल त्या कटिबद्ध आहेत, वचनबद्ध आहेत. अपंग असलेल्या व्यक्तींच्या जीवनावर परिणाम जो दररोज त्यांना काम करण्यासाठी विशेष प्रेरणा देतो. सामाजिक कार्य प्रकल्प बी ए बजाज विमा असलेल्या सर्व प्रकारच्या अपंग लोकांसाठी संघटित कौशल्याचा विकास कार्यक्रम, विविध दरवर्षी अक्षम करण्यासाठी संघटित गटविवाह, वितरित accessories, electrical scooter, wheelchair, walker, blind C K clutch असे अनेक उपक्रम राबवून अक्षम करण्यासाठी आयोजित जॉब फेअर शिबिरे, डिफरंट वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील विवाह शिबिरांचं आयोजन, पी डब्ल्यू डी आणि गरजू लोकांसाठी सरकारी योजनांचे संघटित जागरूकता शिबिर असे अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेले आहेत. आज खरं तर जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळ यांच्या वतीनं आपल्याला गाथा सन्मानाची दोन हजार पंचवीस या पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला सार्थ अभिमान होतोय. पुरस्कार स्वीकारण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या भाग्यश्रीताई गिरीश मोरे यांना दुसरा पुरस्कार गाथा सन्मानाची दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल मावळ जागतिक महिला दिनानिमित्त गाथा सन्मानाची दोन हजार पंचवीस पुरस्कारानं भाग्यश्री गिरीश मोरे यांना सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते.
अ, मी भाग्यश्री मोरे. अ, मी पिंपरी चिंचवड अ, पिंपळे सौदागर इथे राहते. अ, अ, माझं मेन काम तर अ, दिव्यांगांचे लग्न लावून देणे अ, आणि त्यांचं लग्न जमवणे त्याच्यासाठी जास्त आहे. आणि अ, अ, ज्यांना कोणाला कुठल्या गोष्टीची गरज असेल, अ, साहित्यांची म्हणा किंवा स्कीमविषयी म्हणा, तर गव्हर्नमेंट थ्रू मी ते मिळवून देण्याचा प्रयत्न करते. आता अ, परवा दिवशी आम्ही बिहारला जाऊन अ, एक नॅशनल लेवलवर एक दिव्यांगांचं लग्न आम्ही लावून आलेलो आहोत. अ, आणि अ, आता एप्रिलमध्ये पण माझे परत पाच लग्न आहेत. तरी अजून कोणी उत्सुक असेल तर त्यांनी अ, जरूर नावे द्यावीत. अ, बाकी मी मॅडमने भरपूर माझ्याबद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मी आणखी काही सांगत नाही आहे. धन्यवाद.
सर्व पुरस्कार्थींचा आपण एक ग्रुप फोटो घेतो. विनंती, आपल्या सन्मान चिन्ह घेऊन समोर यावं. सर्वच मान्यवरांच्या समवेत एक पुरस्कारार्थींचा ग्रुप फोटो. गाथा सन्मानाचे पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. सर्व मान्यवरांच्या समोर पुरस्कारार्थींचा एक ग्रुप फोटो. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी फक्त आणि फक्त स्त्री शक्तींचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तींचा जागर व्हावा.